बदलापूरनंतर आता अंबरनाथमध्ये अल्पवयीन मुलांनी चोरी केल्याची घटना समोर आली. अंबरनाथ पूर्वेच्या शिवगंगा नगर परिसरात अल्पवयीन मुलांनी एका दुकानातून दूध चोरी केल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. मागील काही दिवसापासून शिवगंगा नगर परिसरात काही अल्पवयीन मुले चोरी करत असल्याचा प्रकार स्थानिकांच्या लक्षात आल्यानंतर स्थानिक नागरिकांनी या मुलांकडून चोरी केलेल्या वस्तू परत घेऊन त्यांना समज दिली. हे अल्पवयीन मुले दूध, अंडी घेऊन वस्तू चोरी करत होते. अशीच एक घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याने या अल्पवयीन मुलावर पालकांनी लक्ष देण्याची गरज आहे.
हमारे मनसे के शाखा जो बाजू में दुकान है वहाँ पे दूध का कैरेट काफ़ी चोरी हुआ था। जो यहाँ पे झोपड़े में लोग रहते हैं वहाँ से चोरी हुआ था। एंड जो शाम को साइकिल से जो अंडा बेचने आता है उसके थैली से काफ़ी सारे पाव और ब्रेड चोरी किए गए थे। तो जब मुझे पता चला, वो हमारे मनसे के कार्यालय में आए, उन्होंने कंप्लेन दिया दोनों ने। जब पता चला तो हम लोग गए टेकड़ी में, तो वहाँ पे जब जाके इन्वेस्टिगेशन किया हम लोग ने अच्छे से, तो वहाँ पे सब हमको वो लोग ने खुद ही लाके दे दिया, क्योंकि वो कुछ पहचान के भी थे तो वो लोग ने खुद ही लाके दे दिया। और हमने इन जिनका सामान चोरी हुआ था उनको वो रिटर्न कर दिया। और फिर वो रात को एक छोटा सा मीटिंग भी हुआ था हमारा, और वो लोग ने आके सॉरी वगैरह भी बोला।
खूप मोठ्या प्रमाणात शिवगंगानगरमध्ये चोऱ्या व्हायला लागल्या आहेत आणि ह्या चोऱ्यांचे जेव्हा चोर आम्ही पकडतो किंवा काही गोष्टी आम्हाला निदर्शनात येतात तर त्याच्यात लहान मुलांचा सहभाग खूप मोठ्या प्रमाणात दिसतोय. आता काल परवाचीच गोष्ट की आमच्या शेजारच्याच दुकान, आपल्या सी सी टी व्हीमध्ये सुद्धा आलेलं आहे, शेजारचाच दुकानवाला त्याचा घरगुती कामानिमित्त शटर लावून गेला आहे आणि त्याच्या दुकानातून सगळं दूध चोरून नेलं. पाववाला जेव्हा सायकल लावून कुठे वर बिल्डिंगमध्ये काही द्यायला जातो तर त्याचे सगळे पाव चोरून नेतात. अंडेवाला असेल, कोणी असेल, तो त्यांचे काही डिलिव्हरी द्यायला गेलं का खालून सगळं चोरी होतात. याच्या आधी सुद्धा इमारतींमध्ये मुलं वर जातात, खाली येताना मी स्वतः त्यांच्या हातात पिशव्या पकडल्या तेव्हा बिल्डिंगमधल्या सगळ्या चपला त्या पिशव्यांमध्ये होत्या. तर
याबद्दल पोलीस स्टेशनमध्ये काही तक्रार केली आहे?
आम्ही वारंवार वारंवार पोलिसांना आम्ही सांगतो किंवा असं पकडल्यावर सुद्धा आम्ही त्यांच्या निदर्शनात आणून देतो आणि तेही त्यांच्या परीने चांगलं सहकार्य करताय, आम्ही नाही असं नाही म्हणणार, पण याच्यावर आळा घालण्यासाठी सर्वांनीच चांगला प्रयत्न करणं गरजेचं आहे.
वाला दो कैरेट में दूध डाल के गया. सुबह बच्चे लोग झोपड़पट्टी के आए, दूध उठा के लेके गए और तो फिर उसके बाद इस कैमरे में चेक किया, तभी मालूम पड़ा इतना दूध गायब हो गए.
कितना दूध लेके गए?
दस बारह लीटर दूध गया है.
इथे चोरीच्या घटना खूप वाढल्या आहेत. इथले बाजूचे झोपडपट्टीचे जे मुलं आहेत ते रात्री इथे सुलोशन किंवा काही पिऊन इथे फिरतात, त्यांनाच त्यांची होश नसते काय करतात ते. तर इथे चोरी आमचे पण बिल्डिंगचे श शिवलोक सोसायटी आहे, त्यांचे मीटर त्यांनी चोरून नेले होते. आता एक गोष्टीला एक महिना झाला फक्त.
हे मीही त्यांना एक त्या चार दिवसापूर्वी त्या पोरांना टोकलं होतं का तुम्ही का फिरता इथे, पण त्यांना होश नसल्यामुळे ते माझ्या माझ्याशी भांडणं करत होते. पण ते इथून निघून गेले नंतर मग ते मग मी पण घरी गेलो. पण आता दोन दिवसापूर्वी पण त्यांना मी पाहिलं होतं, ते इथे त्या काहीतरी असे सोल्युशन वगैरे पिऊन म्हणजे त्यांच्या हातात बाटली होती, त्यांना त्याचा होश नव्हता, मग ते निघून गेले. पण चोरीच्या घटना खूपच वाढत चालत शिवगंगामध्ये.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.